आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे. भिडे पुलावरील वाहतूक आता बंद झालेली आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यानंतर भिडे पूल रात्री पाण्याखाली गेला होता. मात्र पाण्याचा विसर्ग कमी केल्यामुळे पुलावरील पाणी ओसरलंय. दरम्यान पाणी जरी ओसरलं असलं तरी भिडे पुलावरील वाहतूक बॅरिकेटिंग लावून अद्यापही बंद ठेवण्यात आलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे. भिडे पुलावरील वाहतूक त्यामुळे बंद ठेवण्यात आलेली आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आणि पाणी रस्त्यावर येऊन पोहोचलं. त्यानंतर नागरिकांचीही तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आता भिडे पूलही रात्री पाण्याखाली गेला होता. मात्र पाण्याचा विसर्ग कमी केल्यामुळे पुलावरील पाणी ओसरलंय. दरम्यान पाणी जरी ओसरलं असलं तरी भिडे पुलावरील वाहतूक बॅरिकेटिंग लावून अद्यापही बंद ठेवण्यात आलेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसलेला आहे. अनेक दुर्घटनाही घडताना दिसलेल्या आहेत. सखल भागात पाणीही साचलेलं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झालेली पाहायला मिळाली आहे. तर पुण्यातही तशीच काहीशी परिस्थिती. पुण्यातील खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला, त्यामुळे हे पाणी रस्त्यावर आलं. त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाल्याची पाहायला मिळाली होती. त्यामुळे आता पुण्यातील भिडे पूल सुद्धा पाण्याखाली गेलाय. भिडे पुलावरील वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, पुण्यातील काय परिस्थिती आहे?
नक्कीच खडकवासला धरण परिसर आणि घाटमाथ्यावर पुन्हा एकदा पावसाने सुरुवात झाल्यामुळे रात्री 8 वाजल्यापासून खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात 16,000 क्युसेक्स विसर्ग पाण्याचा सुरू आहे. त्यामुळे पुण्यातील भिडे पूल जो आहे तो 11,000च्या पुढे विसर्ग सुरू असल्यानंतर पाण्याखाली जातो. त्यामुळे रात्रीपासूनच पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली गेल्यामुळे वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. आता विसर्ग जो आहे तो हळूहळू कमी देखील केला जाईल आणि आत्ताची सध्याची परिस्थिती जर पाहिली तर थोड्या प्रमाणात भिडे पुलावरून पाणी जे आहे ते वाहत आहे.
जी
दुपारपर्यंत जे हे पाणी आहे ते कमी जर झालं तर वाहतूक पोलिसांकडून सांगण्यात येतं की हा भिडे पूल जो आहे तो पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
जी
परंतु आता तरी भिडे पूल जो आहे तो दोन्ही बाजूने बॅरिकेटिंग करून वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाकडून त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.